जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण बद्धमुक्त निरूपण समास पाहतोय. दशक सातवा, समास सहावा. शिष्याचा भ्रम समर्थ दूर करतायत. बद्धपणा आणि मुक्तपणा. त्याला असं वाटतं की कधी मी विषयात येतो, कधी मी ब्रह्मभावामध्ये जातो. विषयात आल्यानंतर ब्रह्मभाव मला खेचतो, ब्रह्मभावात राहता येत नाही कारण विषय खाली खेचतात. परत तो सद्गुरूंना असाही प्रश्न विचारतो की फक्त शुकवामदेव मुक्त झाले असतील तर नंतर कोण मुक्त झाले, कारण उल्लेख तर फक्त दोघांचा आहे. हे सर्व गैरसमज पुसत पुसत सद्गुरू किंवा समर्थ त्याला उपदेश करत आहेत. कालपर्यंत आपण चव्वेचाळीस ओव्या पाहिल्या. चव्वेचाळीसाव्या ओवीत समर्थांनी स्पष्ट सांगितलं की तुमच्या देहस्थितीचा तुमच्या स्वरूपस्थितीशी खरं म्हणजे काहीही संबंध नाही. बोलता चालता निचेष्टित पडिले नसता मुक्ती लाभे सायुज्यता सद्गुरु बोधे. सद्गुरुपदिष्ट साधना हे एकमेव तथ्य आहे साधकाच्या दृष्टीनं. त्याच्या देहाला गौणत्वच आहे. अगदी अचेतन होऊन पडलं म्हणजेच स्वरूपबोध झाला किंवा ब्रह्मप्राप्ती झाली असा अर्थ मुळीच नाही. प्राप्त पुरुषाचा म्हणजे ज्ञानी पुरुषाचा देह कर्मामध्ये दिसतो, पण त्या कर्माची बाधा त्याला नाही, कारण तिथे कर्ता भावच नाही. आपण देह या भावापासून तो सुटलेला आहे. आता हे आणखीन समर्थ पुढे समजावून सांगतायत. पंचेचाळीसावी ओवी आणि पुढे समर्थ काय म्हणतायत ते आपण पाहूया. एक मुक्त एक नित्यमुक्त, एक जाणावे जीवनमुक्त, एक योगी विदेहमुक्त समाधानी. सचेतन ते जीवनमुक्त, अचेतन ते विदेहमुक्त, दोही वेगळे नित्यमुक्त योगेश्वर जाणावे. प्रकार समर्थांनी सांगितले, ओघामध्ये सांगितले की मुक्त कोण, जीवनमुक्त कोण, नित्यमुक्त कोण, विदेहमुक्त कोण वगैरे वगैरे. काही लोक मुक्त असतात, काही नित्यमुक्त, काही जीवनमुक्त असतात, तर काही योगी शाश्वत समाधान लाभलेले विदेहमुक्त असतात, असे प्रकार समर्थ सांगतायत. जे मुक्त होऊन जिवंतपणी या जगात वावरतात त्यांना जीवनमुक्त म्हणायचं. सचेतन ते जीवनमुक्त. आणि अचेतन म्हणजे ज्यांनी देहत्याग केलेला आहे असे विदेहमुक्त म्हणायचं. आणि या दोघांपेक्षा वेगळे असतात ते मुक्त पुरुष, त्यांना नित्यमुक्त योगेश्वर असं म्हणतात.
आता हे सगळे प्रकार समर्थ का सांगतायत याचा उलगडा पुढच्या ओव्यांमध्ये होईल. स्वरूपबोधे स्तब्धता ते जाणावी तटस्थता, तटस्थता आणि स्तब्धता हा देहसंबंधू. एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे, स्वरूपबोध महत्त्वाचा आहे, देहाची स्थिती महत्त्वाची नाही. कुणी नित्यमुक्त असेल, कुणी जीवनमुक्त असेल, कुणी विदेहमुक्त असेल. देह पडला म्हणजे स्वरूपबोध जात नाही. देहच आहे तो, पंचमहाभूतांचा आहे, कर्माच्या आणि प्रारब्धाच्या अधीन आहे. देह पडणं हे स्वाभाविक आहे, पण देह जोपर्यंत आहे तोपर्यंत जर स्वरूप प्राप्ती करून घेतली तर देहाच्या अवस्थेशी त्या साधकाचा, त्या महात्म्याचा काहीही संबंध राहत नाही. कालच्या शेवटच्या ओळीत समर्थ तेच सांगत होते की चालता बोलता कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वरूपबोध ढळत नाही, त्या अवस्थेपर्यंत सद्गुरुपदिष्ट साधनेनं पोहोचता येतं. स्तब्धता म्हणा किंवा तटस्थता म्हणा, या दोन्ही गोष्टी देहाच्या संबंधानं आहेत हे समर्थ आपल्याला समजावून देत आहेत. येथे अनुभवासी कारण येर सर्व निःकारण, तृप्ती पावावी आपण आपुल्या स्वानुभवे, हा त्यांचा मुख्य मुद्दा आहे. देहाच्या अवस्थांना महत्त्व नाही, येर सर्व निःकारण. कशाला महत्त्व आहे? येथे अनुभवासी कारण. अनुभव म्हणजे इथे अर्थ आहे स्वरूपबोध किंवा स्वतःच्या स्वरूपाचा अनुभव. तो तेवढा महत्त्वाचा, बाकी सगळं निरुपयोगी आहे. समर्थ म्हणतायत आपल्या स्वानुभवानं आपण शाश्वत समाधान मिळवावं. असं पहा, कुणी वर्षानुवर्षे ध्यान साधना करून स्वरूप प्राप्ती करून घेतली, कुणी थोडी ध्यान साधना केली, थोडं नामस्मरण केलं, आपली नित्यनैमित्तिक कर्मे केली, त्यातून स्वरूप प्राप्ती करून घेतली. काल किंवा परवाच्या निरूपणात आपण जनाबाईंचं उदाहरण पाहिलेलं आहे. त्या सद्गुरू सेवेमध्येच होत्या, दासी म्हणून होत्या, पण त्याही ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झाल्या. नामदेव महाराजही झाले, ते काही कोणाची दासी नव्हते, पण ते कीर्तन करत त्यांचे नित्यकर्मे करीत तेही स्वरूपाला प्राप्त झाले. कोण कोणत्या मार्गाने स्वरूपाला प्राप्त होईल याचा नेम नाही. सद्गुरुपदिष्ट साधना ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून समर्थ म्हणतात की देहाच्या अवस्थेला महत्त्व नाही. शिष्य नेमका इथेच अडकलेला आहे. त्याचा असा समज होता की ताटस्थ होऊन राहिलं तरच मुक्तपदाला गेलं, मुक्तपदाला म्हणजे ब्रह्मप्राप्तीला गेलं. पण हे सर्व समज समर्थ खोडून काढतायत. समर्थ म्हणतायत तुम्ही मुक्त म्हणा नाही तर बद्ध म्हणा, या सर्व अवस्था देहाशी संबंधित आहेत.
पुढे त्यांनी दाखला दिलाय पहा. कंठमर्याद जेविला त्यास म्हणती भुकेला, तेणे शब्दे जाजावला हे तो घडेना. एखादा मनुष्य आकंठ भोजन करून बसलेला आहे, त्याला जर कोणी असं म्हटलं की तू भुकेलेला आहेस, तर ते शब्द ऐकून तो काही त्रासला जात नाही. तसंच ज्याला स्वरूपबोध झालेला आहे त्याच्या अवस्थेबद्दल समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. स्वरूपी नाही देहो तेथे काहीसा संदेहो, बद्ध मुक्त ऐसा भावो देहाच कडे. स्वरूपबोध होतो म्हणजे काय होतं? जीव ब्रह्म ऐक्य होतं. आपण जीव आहोत हा भ्रम नाहीसा होऊन आपण आत्माच आहोत या भावामध्ये साधक स्थिर होतो. काही चमत्कार घडत नाही. आपण जे आहोतच त्याचं ज्ञान आपलंच आपल्याला होतं. बाहेरून कोणतीही गोष्ट साधकाला मिळत नाही. अहो, तो स्वतःच ब्रह्मरूप आहे. बाहेरून कुठून ब्रह्म आणायचं नाहीच आहे. फक्त गैरसमज दूर झाला, चुकीचा भाव जो योग्य भाव आहे त्या भावामध्ये बदलला गेला की स्वरूप प्राप्ती होते. पण यासाठी साधना लागते, अचानक घडणारी ही गोष्ट नाही. गुरुमुखातून ऐकलं की ते ब्रह्म तूच आहेस आणि ब्रह्मप्राप्ती झाली असं उदाहरण करोडोमध्ये एखाद्या वेळेला घडतं. पण सर्वसामान्यतः साधनेच्या मार्गानेच सद्गुरूंचा बोध अंतःकरणामध्ये ठसवावा लागतो, बिंबवावा लागतो. माऊली हरिपाठामध्ये म्हणत नाहीत का, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. तो उच्चार म्हणजे सद्गुरूंचा बोध, सद्गुरूंचं वाक्य, गुरुप्रचिती बिंबवली गेली. ती बिंबवली गेली साधकामध्ये की मग साधक परिपूर्ण होतो. मग असं जर घडलं तर तिथं देहाचा संबंधच राहत नाही, कारण देह मुळात आपण नाहीच. जसं पहिलीची परीक्षा दिली की दुसरीमध्ये जातो, दुसरीची परीक्षा दिली की तिसरीत, असं करत करत दहावीची परीक्षा विद्यार्थी पास होतो. विद्यार्थी दहावी पास आहे याचाच अर्थ त्यानं पहिली, दुसरी किंवा चौथी, पाचवी या इयत्ता पास केलेल्या आहेत. सद्गुरू जेव्हा उपदेश देतात तेव्हा पहिल्यांदाच ते हे सांगतात की तू म्हणजे देह नाहीस. मग साधनेच्या मार्गावरती देहबुद्धी मागे मागे जाणे ही तर पहिली दुसरी इयत्ताच झाली. जो ब्रह्मबोधाला पोहोचला, स्वरूपस्थितीला पोहोचला, त्याला देहबुद्धी असणेच शक्य नाही.
मग बद्धता आणि मुक्तता या गोष्टी तरी काय सांगतात? या दोन्ही गोष्टी देहसापेक्ष भावच सांगतात. देह आहे म्हणून बद्धतेचा प्रश्न आणि बद्धता आहे म्हणून मुक्तता सांगावी लागते. स्वरूपाला म्हणजे आत्म्याला ना बद्धता आहे ना मुक्तता आहे, त्यामुळे त्या ठिकाणी हे दोन्हीही लागू पडत नाही. देहालाच बद्धता आणि मुक्तता यांचा संबंध, स्वरूप मात्र निस्संदेह स्थितीमध्ये राहतं. स्वरूपी नाही देहो तेथे काहीचा संदेहो असं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. आता हा विषय आणखीन विस्तृतपणे समर्थांनी पुढे नेलेला आहे. ते काय म्हणतात पहा. देहबुद्धी धरून चिंती मुक्त ब्रह्मादिक नव्हे ती, तेथे शुकाची कोण गती मुक्तपणाची. मी देह हा अहंकार बाळगून जर चिंतन केलं किंवा साधना केली तर ब्रह्मदेवसुद्धा मुक्त होऊ शकणार नाही, शुकदेवांची काय कथा असं समर्थ म्हणतात. साधनेचा योग्य मार्गच आक्रमला पाहिजे. तू देह नाहीस हे सद्गुरू सांगतायत आणि आपण देहाभिमानानं साधना करतो, इथे आपलं चुकतं. अरे आपण देहच नाही तर मी साधना केली, मी म्हणजे देहाच्या अंगानं साधना केली, या अहंकाराला जागाच कुठे राहिली. पण हे सावधानतेनं सांभाळावं लागतं. आपण देह आहोत ही वृत्ती इतकी मुरलेली आहे की प्रत्येक विचार, प्रत्येक कृती, प्रत्येक वृत्ती, प्रत्येक घटना, प्रत्येक कर्म आपला देहभाव वाढवतच असतं. मी केलं, माझ्याकडून घडलं किंवा माझ्याकडून करवलं गेलं अशा पद्धतीनं कोणतेही शब्द जरी वापरले तरी संबंध देहभावाशीच राहतो. त्याला उपाय एकच आहे की स्वतःचं विस्मरण स्वरूपामध्ये झालं पाहिजे. भगवंताचं नाम आणि सद्गुरूंनी दिलेली ध्यान साधना या दोन्ही गोष्टी हे करण्यासाठी समर्थ असतात. पण हे करण्याऐवजी जर देहभावाला मी म्हणजे देह या वृत्तीला धरूनच साधना केली तर ब्रह्मदेवालाही मुक्ती प्राप्त होणार नाही. शुकदेवांची काय कथा असं समर्थ म्हणतायत. मुक्तपण हेची बद्ध, मुक्तबद्ध हे अबद्ध, सस्वरूप स्वतःसिद्ध, बद्ध ना मुक्त. किती छान, स्पष्ट आणि उघडपणे समर्थांनी सांगितलं पहा. मुक्तपण हेच बंधन आहे असं समर्थ म्हणतायत. स्वरूप मात्र स्वतः सिद्ध आहे, स्वयंसिद्ध आहे. तिथे बद्धताही नाही आणि मुक्तताही नाही. कुणाला वाटेल की मुक्तपण हे कसं काय बंधन बुवा? त्याचं कारण स्पष्ट आहे की मी मुक्त आहे असा मीपणा तिथे राहतो म्हणून.
जे स्वरूप आहे, जो आत्मा आहे, तो स्वतः सिद्ध आहे, स्वसंवेद्य आहे. त्यामुळे तिथे बद्धताही नाही, मुक्तताही नाही. बद्धमुक्ताची चर्चा करणंच मुळात अयोग्य आहे असं समर्थ सांगतायत. मुक्तपणाची पोटी शिळा बांधता जाईजे पाताळा, देहबुद्धीचा आगळा स्वरूपी न संटे. जर कुणी म्हणेल की मी मुक्त आहे तर तिथे मीपणा आलाच ना. म्हणून अशा मुक्तपणाचा दगड पोटाशी बांधला तर भवसागर कसा तरून जाता येईल, असं उदाहरण समर्थ देत आहेत. जे बाजूला टाकायला सांगितलंय ते बाजूला टाकलंच गेलं पाहिजे, हे महत्त्वाचं लक्षात घ्यावे लागेल. देहबुद्धी बाजूला टाकायची आहे, आपलं मन, आपलं चित्त, आपला अहंकार बाजूला टाकायचा आहे. या सर्वांनी मिळूनच आपण बनलोय हा जो आपला भ्रम आहे तो भ्रमही बाजूला टाकायचा आहे. मी आहे असं आपण आपल्या देहावरती हात ठेवून म्हणतो, आरशापुढे उभं राहून म्हणतो की हा मी आहे. तान्ह्या बाळावरती पण आपण संस्कार करतो. तुझं डोकं कुठे आहे, तुझे कान दाखव, तुझे पाय दाखव असं म्हटलं की ते मूल दाखवायला लागतं. हा संस्कार दृढ होत होत पुढे हा देह म्हणजेच मी ना, अशा पद्धतीचा भाव दृढ होतो. मग झालं, मग देहाव्यतिरिक्त मी आहे ही कल्पनासुद्धा आपल्याला शिवत नाही. सद्गुरू या सगळ्या भ्रमातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी आहेत. पहिल्यांदा ते उपदेश करतात की ते ब्रह्मच तू आहेस, या देहात मुळीच अडकू नकोस. ही सगळी माध्यमं आहेत, तुझ्या हातात दिलेली साधनं आहेत, जेणेकरून तू तुझ्या स्वरूपाला प्राप्त होशील. बरं, स्वरूप साधनांनी प्राप्त होतं असं पण नाही. स्वरूप आहे स्वतः सिद्ध, स्वसंवेद्य, साधनांशिवायच ते प्राप्त होणार आहे. पण मग आपल्या हातात साधनं का दिली? हाच विषय कल्पना निरसन या विषयात आपण पाहिला. शुद्ध कल्पना निर्माण करावी लागते आणि मग अशुद्ध असलेली आणि शुद्ध असलेली दोन्ही कल्पना बाजूला टाकावी लागते. देहाच्या संगतीमुळे देहभाव दृढ झाला, मनाच्या संगतीमुळे आपण विकल्पामध्ये सापडलो. आता याच देहाला साधनेला लावावं, गुरुसेवेला लावावं, भक्तीला पूजनाला लावावं आणि मनालाही त्याच दिशेला वळवून मनाच्याच योगानं मनाला मारावं, ही साधना सद्गुरू शिकवतात. पण जर देहभावच मी दृढ धरला आणि साधना केली तर असा दगड गळ्यात बांधून कुणी भवसागर तरत नाही, हे समर्थ आपल्याला सांगतायत.
गोंदवल्यात आपण आपला मीपणा घालवण्यासाठी जायचं आहे, रामाचं नामाचं प्रेम मिळवण्यासाठी जायचं आहे. आपण गोंदवल्यात गेलो आणि मी गोंदवल्याला गेलो किंवा जातो असा मीपणा जर बाळगला तर महाराजांना जे आपल्याला द्यायचं आहे ते आपल्याला मिळालंच नाही. श्री महाराज म्हणतात, इथे आलाच तर काहीतरी सोडून जा, तुमचा मी इथे सोडून जा आणि नामाचं प्रेम घेऊन जा. पण आपण जर अगोदरच आपल्यापाशी असलेला मी तिथे जाऊन आणखी घट्ट केला तर ते विपरीतच घडलं नाही का? मी गोंदवल्याला जातो, मी गेलो, मी तिथे सेवा देतो किंवा सेवा करतो असा भाव जर आपण बाळगला तर मी कसा जाणार? समर्थ म्हणतायत, मुक्तपणाची पोटी शिळा बांधता जाईजे पाताळा, देहबुद्धीचा आगळा स्वरूपीन संटे. देहबुद्धी चालतच नाही स्वरूपापाशी, आत्म्यापाशी, तर तिथे बद्धपणाही चालणार नाही आणि मुक्तपणाही चालणार नाही. मी बद्ध हे तर नाहीच चालणार, पण मी मुक्त हा भावही तिथे चालणार नाही, कारण मुळात मीपणाच तिथे नाही. जोपर्यंत देहबुद्धीचा आगळा म्हणजे देहबुद्धीचा अडसर दूर होत नाही तोपर्यंत स्वरूपप्राप्ती होतच नाही, स्वरूपापर्यंत पोहोचताच येत नाही. मीपणापासून सुटला तोची एक मुक्त झाला, मुका अथवा बोलिला तरी तो मुक्त. ज्याचा मीपणा गेला त्याला स्वरूपप्राप्ती झाली हे निश्चितच आहे, कारण स्वरूप हे स्वसंवेद्य आहे, ते तिथे आहेच. माझा मीपणा गेलेला आहे सद्गुरू, आता मला स्वरूप बोध द्या, असं घडण्याची गरजच नाही. जिथे मी नाही तिथे स्वरूप आहे आणि जिथे स्वरूप आहे तिथे मी नाही. त्यामुळे व्यक्ती मुका असेल नाही तर बोलका असेल, मुका अथवा बोलिला तरी तो मुक्त. आता मुका आणि बोलका याचा सूक्ष्मात विचार पाहूया. मूक अवस्थेतला साधक म्हणजे वृत्ती पूर्णपणे अंतर्मुख करून बसलेला आणि बोलका अवस्थेतला साधक म्हणजे कर्मांमध्ये गुंतलेला. जो ज्ञानी पुरुष आहे तो असा स्तब्धपणे बसेल, नाहीतर तो कर्मांमध्ये दिसेल. दोन्हीही अवस्थांमध्ये त्याची दशा स्वरूपापाशीच राहील, हे समर्थांना सुचवायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारे ते हेच आपल्याला सांगतायत की ज्ञानी पुरुषाच्या देहाच्या अवस्थेला महत्त्व नाही. त्याचा देह काय करतोय, झोपला आहे, कर्मामध्ये आहे, ध्यान लावून बसलेला आहे की आणखी काय करतोय याला महत्त्व नाही. तो स्वरूपामध्येच आहे.
gondavalekar maharaj कधी शेतात काम करत, कधी भाऊबंधांशी भांडत असत, कधी नामस्मरणाला बसलेले असत, कधी कीर्तन करत असत, तर कधी रामाची पूजा करत असत, कधी तीर्थयात्रेला जात, तर कधी कुणाला अनुग्रह देत, तर कधी कुणाला दूरच्या ठिकाणी जाऊन अतिंद्रिय पद्धतीनं दर्शन देत. पण श्री महाराज स्वरूपाच्या ठिकाणीच स्थिर होते. ही गोष्ट महत्त्वाची आहे. ज्यानं स्वरूप प्राप्ती करून घेतली तो सायुज्यतेपर्यंत पोहोचला. मीपणापासून सुटला तोची एकमुक्त झाला, मुका अथवा बोलीला तरी तो मुक्त. पुढे समर्थ म्हणतात, जयास बाधावे ते वाव, तेथे कैचा मुक्त भाव, पाहो जाता सकळ वाव गुणवार्ता. ज्या योगे बंधन झालं असं वाटतं तेच मुळी मिथ्या आहे. जर बंधनच मिथ्या असेल तर मुक्ती तरी कशी म्हणणार खरी आहे? म्हणून सखोल विचार केल्यावर कळून येतं की बंधन आणि मुक्ती ही त्रिगुणांमुळं भासत असते. दोन्हीही मिथ्या आहे. बंधनही मिथ्या, मुक्तीही मिथ्या, कारण आत्म्यापाशी दोन्हीही नाही. आत्मा पूर्ण गुणांच्या पलीकडे आहे, स्वयंपूर्ण आहे, स्वसंवेद्य आहे आणि स्वतः सिद्ध आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास बद्ध मुक्त निरूपणामध्ये समर्थ हेच स्पष्ट करून सांगतायत की बद्धपणा आणि मुक्तपणा याची चर्चा करणंच मुळात अयोग्य आहे. दोन्हीही गोष्टी मिथ्या आहेत आणि देहसापेक्ष आहेत. पुढे समर्थ हा विषय कशा प्रकारे नेतात ते आता आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.